चतारी गावापासून बसस्टँडपर्यंत जाणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डांबर रोडवर चक्क ग्रामपंचायतने माती टाकल्याने रोडची पार वाट लावली असून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने चक्क नागरिकांना व शाळकरी मुले या रोडने येणे जाणे करणाऱ्यांसाठी बॅनर लावून अलर्ट करण्याचा प्रकार पाहावयास मिळत आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष वेधून कारवाई करणे गरजेचे आहे. patur तालुक्यातील चतारी गावापासून बसस्टँडपर्यंत जाणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डांबर रोडवर पावसामुळे पाणी साचले असून या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी ग्रामपंचायतने चक्क या डांबर रोडलगत नाली खोदून पाणी काढण्यासाठी तीन फूट खोल नाली खोदली आहे. मात्र या नालीचे पाणी पुढे सरकत नसल्याने या रोडवर पाणी साचल्यामुळे चक्क ग्रामपंचायतने माती टाकल्याने रोडची पार वाट लावली असून नागरिकांचे व शाळकरी मुलांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याने नागरिकांना व शाळकरी मुलांना या रोडने येणे जाणे करणाऱ्यांसाठी व होणारे अपघात रोखण्यासाठी चक्क बॅनर लावून अलर्ट करण्याचा प्रकार पाहावयास मिळत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे रोड दुरुस्तीचे काम असून या कामासाठी ग्रामपंचायतने निधी खर्च करणे कितपत योग्य आहे याकडे वरिष्ठांनी लक्ष वेधणे गरजेचे असून सार्वजनिक बांधकाम विभागाने सदर रोडची पाहणी करून रोड दुरुस्त करावा व ग्रामपंचायतच्या या अनुचित प्रकारावर सुद्धा कारवाई करणे गरजेचे आहे.
चतारी गावापासून ते चतारी बसस्टँडपर्यंत असलेला हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रोड, या रोडवर पाणी साचत होते, तरी ग्रामपंचायतने याच्यावर पाण्याची विल्हेवाट लावायची म्हणून चक्क माती टाकलेली आहे आणि या मातीचा अजून चिखल होऊन इथं ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शाळकरी मुले या रोडनं ये जा करतात, त्यांचीसुद्धा बरेच त्यांना तकलीफ होत आहे. तरी मी सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि प्रशासनाला विनंती करतो की या रोड आणि या रोडच्या बाजूने असलेली नाली याची तात्काळ चौकशी लावावी आणि हा रोड आम्हाला चालू करून द्यावा.